तर गाईज, सकाळ नाही झाली, थोडा लेट झालाय आणि आम्ही पोचलोय माझ्या घरी. आणि हे माझं घर आहे, फुल गावचा फिलिंग. हे तिथून इथपर्यंत हे माझं घर आहे. आणि हे माझं एकच आंब्याचं झाड आहे. त्याला कधी आंबे येतात कधी नाही येत, सो प्लीज कोणी मागू नका. आणि इथे यांचं काहीतरी चाललंय. ती माझ्या काकाची गाडी आहे.
दाखवतो सगळ्यात. हिरवी पिशवी पण द्यायची आहे ना?
आमचं किचन आहे, आमचं अधिष्ठान. जय सद्गुरू. हा माझा छोटू भाऊ आहे. हॅलो.
काय?
काय?
गाडी मला इथं बाहेर काढ तिकडनं.
मी माझी काकी,
नाही, मी हा याच्यावरती आहे.
माझे काका. हे हॅलो बंटी, काय चाललंय? काय गेम, कुठला गेम खेळते?
युट्यूब वर चाललंय.
कोणी शिकवलं त्याला? कोणी शिकवलं?
मी मी शिकवलं.
बाय.
ते दिव्या तुझी पैजण छान आहे, नाजूक दिसत पण नाही पायात, ते मस्त वाटतात.
इथून अजून एक दरवाजा आहे आणि इथे माझी दुसरी काकी राहते. काकी कुठे गेली काय माहिती. हे हॅलो मनीज, हॅलो. काय चाललंय? काय चाललंय?
जेवण आहे बघ. चालला तुम्ही?
जेवण चाललंय हो. आणि ही बॅक साईड आहे.
कसा आला सगळा?
हे कुठून पण जा, सगळीकडून एकच ठिकाणावर बाहेर पडो. हे रूम्स पण आहेत, तिकडे पण आहेत, तिथे पण आहेत. आम्ही रेंटने पण देतो. हाय.
हा दिव्याचा छोट्या काकाचा मुलगा
मन्या सुर्वेचा पोर
मानस सुर्वे.
तो सांगेल ना, त्याला सांग ना.
अरे तो सांगेसपर्यंत किती टाइम जाईल. चला हा व्ह्यू.
आपण जाम करायला पिशवी नाही घेतली.
अरे मग तुला आणता नाही आली.
आणू पिशवी? हाय विशी बेबी, कुठे चाललास तू?
असं बघूया काय काय
एक्सप्लोरिंग चाललंय दिव्याच्या फार्म हाऊस वरती.
अगं नाही इकडे काय
नाहीच आहे.
आहेत त्याला लागलेले तर आहेत तिथे, ये बघू. आपण तुमचाच माल आहे,
हे झाड जागा आमची
तुमचाच माल आहे का?
हो,
लागेल
वरपर्यंत आहे पार. अरे बहुत जगह है बहुत.
बांबू पण का वरती पण
हो
तेवढा डेव्हलप व्हायला कसा टाइम जाईल ना,
ते सुपारी पण
तेवढा डेव्हलप कधी व्हायचं तो.
पण हे कोण करेल साफ बीफ?
साफसफाई पाहिजे. दोन काटकरी
तेवढीच होय करेपर्यंत. ते बघ माझं राईस घर.
दोन काटकरी घेतले तर होईल का?
जब तक नजर जाएगी वहां तक हमारा ही इलाका है.
ओ my God,
अगं इथं कोण जातच नाही तर रस्ता कसा बनेल? रस्ता कधी बनतो? जेव्हा तिथून रोजची काय जाई असते
हो का?
तेव्हा. तिकडे पण आहे आंब्याचं. नाही आंब्याचं नाही आहे.
आंब्याचं नाही
वरती असे पार इथून वरती वरती गेलास ना की वरती एक वेगळा रस्ता येतो.
निसर्ग
करवंदाचं झाड आहे.
करवंद.
आंबे शोधायचा प्रोग्राम चालू आहे. मानस तोड मस्त एक, मला खायला मस्त एखादा कुठला.
हा बोल.
तिकडून जो खांबळा आहे ना तिथून वरपर्यंत ती त्या पाच जणांमध्ये अर्धी, आणि इकडून ही आहे ना ही आपल्या एकट्या बाबामध्ये सगळी.
हम्म ओके
ते पाच जणांचे हिस्से होणार. मग पाच जणांच्या हिस्स्यामध्ये पण तीन तीन जण आहेत, तिघ तिघ जण पाच जण.
ओके.
त्यांचे त्यांचे वेगळे, त्यांनी मग मानलंय. ती आत्या आली, ती आत्या इथे.
ते हा पण आंबा तुमचाच आहे.
हो,
वा वा वा,
इकडे दाखवते.
मस्त आंबे आहेत. अरे छान आहेत.
हाताला ते बारका कलम आहे ना, कैरी तर कसली लागेल. तुला खायची आहे?
नाही एखादा पिकलेला बघ.
पिकेला नाही येतो कच्चा. ते लेट होतात कलमाच्या.
चल मग गिंबर आणला बा जरा,
काय आणला गिंबल?
विसरलो,
गिंबल आहे कुठे?
गाडीतच आहे का नाकाला घातला ते. चल मस्त दिसतेस गोरी गोरी.
गोदीच. हे गाईस, नाही, आम्ही इथे चोरून आलो आहे आणि आम्ही जाम काढतोय.
बाय. नको दीदी, इकडेच कर. आवडा नाही माझा काय.
हे विशी बेबी मानस, मोठे काढ, मोठे, छोटे नको, छोटे नाही खात मी.
मोठेच पाहिजे ते बारके आहेत जरा.
फांदी खाली वड ना. अगं ती नाही, ती ती पाठची.
येईल आहे नाही जास्त तिकडे.
पत्र्यावर जा, पत्र्यावर,
त्या दीदी त्या साईडला जायला सांगते पिंपाजवळ.
पिंपाजवळ. हा तिकडून जा खालून.
त्या तिकडच्या तिकडच्या तिकडे त्या भूषण त्या साईडला जाता.
ए हळू जा माणस. तर गाईस, असं फुल ऊन आहे, रखरखीत मस्त. इथे आंब्याची झाडं आहेत, आम्ही कैरी आपण तोडलेत.
चला चला
म्हातारी होती.
म्हातारी. तर गाईज आम्हाला चोरी करताना पकडला, आम्ही आता पलतोय. दिव्या पाला परत जाऊ थोड्या वेळाने.
परत जा.
दिव्या आता अजून दुसरीकडे जागा नाही ते दाखवायला. कुठे कुठे जागा ना रास शेट आहे माझी. कोकणची माणसं साधी बाई.
ते जामाचं झाड आपलं नाहीये,
हा जाम एक लावायला पाहिजे तुम्ही आधीच.
आमचं होतं रामफळाचं झाड होतं, पण ते जेव्हा वाढवलं ना धुवून तेव्हा कापून टाकलं.
मग हा अच्छा
फणसाचं झाड आमच्या घरावर पडलेलं, एवढं मोठं होतं.
ओके चलो.
हे बघ हे झाड काकाने मागच्या दिवशी वेळेस दिलत ना.
कुठलं? हा मग यावेळेला लागली नाही का? ह्याला दोन मस्त वाटच लागली मग. चल चल बुडा.
अजून पुढे जिथे माडाच्या रांगा असतील ना ते पण आपलंच.
कोण आहे रे म्हातारी करते? कोण आहे रे?
मग
बोल कोण नाही, मा माणूस आहे.
माणूस आहे.
मला कमी शिव्या दिल्या असत्या का? मी इकडं ओळखीच आहे.
हो जाऊ दे. तू तिकडे गेलास ना हळू जायला पाहिजे.
काय
तिथे बघूनच होती, टपूनच होती.
ठीक आहे, आई गेली ना, सांगायला गेले का काकी? काकी सांगताय काहीतरी वाटतं.
सांगू दे.
हे काय आहे ग? कोकम.
हा, रतांब्याची झाडं
थांब
पडले, जमतच का बसून?
काढू, त्यापेक्षा जमवतेस काय? थांब, चढतो वरती.
हे बघ, जमूया का बोलते.
चल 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 चल. हे काय झाडाची पण आहे.
वर बाजू बघू. हा काय बघ, झाडावर आहे ना बाई. तू काय बोलतेस?
त्याच्यानंतर पिकतो.
मला पण ते चप्पल सारखं
हा बघ खिला, ह्याच्यात पाय ठेव.
चप्पल काढून.
हा बघ, ह्याच्या खिल्याचे पाय ठेव आणि वरती चढ.
तर गाईज इथे स्ट्रगल चाललाय
अरे नको, हे नको
आणि मी इथे मस्त जाम खाताय, चोरून आणलेलं आहे.
नाही रे जमत. पहिले चढावर जावा
मी चढणार, मी चढणार,
नको माणूस पडशील.
मी चढणार.
नाही, धराला पण काय नाही ना इथं. लपणच तो आहे. नको हे नको टाकू यार. कसं काय अगे म्हणून मी बोलत थांब, चढतानाच प्रॉब्लेम होईल.
कुठे चालायचं? होय काय असं जवळ आहे.
अगं भूषण,
हा
हे काढायचे नसतात, खाली पडलेले जमवायचे असतात.
मग वाटलंस
नको आंबट आहे ते, तुला नाही खाऊ शकत.
माझा व्हिडिओ काय मस्त.
रतांबा खाणतोय गाईज हा, खा. अगं कोकम आहे तो,
अरे आंबटी,
दे बघू दे एक मला चावा.
तुझा पण घेणार व्हिडिओ मी. गायजी पण खाते.
हम्म
मस्त आहे का?
आता मी आंबट असतो तर बी खाली वाटतं.
ओके का?
गाईज इथे जाम खायचा प्रोग्राम चाललाय. मस्त आहे का?
आंबे काय अजून वरती असतील ते बघ तिथे आंब्याचं झाड.
अजून वरती चल मग जाऊया. गाईज भुशी चढला इथं हाताचे आंबे तोडायला.
पडशी
बघू. वाव, तो तो वरचा, तो वरचा रेडवाला आहे ना, तो पाहिजे.
वन
कुठला
हे कुठे गेला तो लाल कलरचा?
काढला वाटतं.
वरती आहे ना तो.
तो ब तो ब वरती.
लय वर आहे का?
फांदी घे खाली.
हो का?
नको नको, हातानेच काढ मला. ह्यो चढलाय माकडासारखा.
या आंब्यांना तुडव ना.
तेच फक्त फांदी नको तुटली पाहिजे बस.
ए माकड
ती एवढी मोठी तुटली तुटते. तिथूनच दिसली.
माकड,
बघ आंबा.
मम्मा इकडे ये. हा बघ,
कुठं आहे? कोण नाही.
पडलं तर इकडेच राहावं लागेल एक महिना.
कुठे पण चल, पण सांभाळून. चप्पल काढ, पाय घसरतील.
अरे नाही रे, फांद्यांचं सांगू शकत नाही.
म्हणूनच पाय घसरतील घसरतील पडशील.
नाही आहे का जवळ?
नाही रे,
पडला तुला बरं.
आणि फांद्यांचं नाही सांगू शकत ना. अरे इथंच आहे आता जवळ.
मग जा ना बिंदास.
अरे जा रे, बिनधास्त जा. पडलास तर दिवे तिथे खर्च करेल.
फांद्यांचं नाही सांगू शकत ना, मला ती भीती वाटते.
अरे तुटलं तर तिकडेच तर खाली पडशील, थोडी जास्त पडशील.
पडलास तर दिवे तिथे खर्च करेल जा.
वा रे मस्त रे.
तीच चढा सांगितले म्हणून सांगायचं.
ह्या माकडाला काय पटापट चढता नाही येते. तुमको क्या प्रॉब्लेम है भाई?
वड वड पड.
हे चल आता
काटीन पाड. पडले तर पडले, ये.
फांदी घे ना फक्त एक.
पडला. Game over.
वर चढलाय पार.
पकडशील का आता तरी?
नको, खाली घेऊन ये तू.
पकडलं तर एक दोन पकडली पण
अगं काठी गेली फक्त. बघू दाखव तिकडनं.
वन लव.
काय नाही पडले.
हे पकड.
होय, आणि तो बोलतो की माणूस ओरडत होता.
म्हणजे काय बोलला भूषण? मानस काढत होता. हे तू मानस नाव घेतलंस?
मग
मग आता माणूस इथला आहे ना भाई.
मी दिसलो पण नाही तिला.
तिला दिसलं पण नाही.
अरे मेवना असा कसा बोलला भाई. या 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 राणी साहेबा या. अगं सकाळ होऊन आता दुपार झाली, तू अजून येतेस?
दादा आलाय ना? दुपार नाही झाली आहे, सकाळच आहे.
किती वाजले दाखवू का माझ्याकडं?
तर आपल्याला जायचंय ना
अकरा वाजून तीन मिनिटं झाल्यात आणि ही आता आंघोळ करून आले.
कोको आणायला. कोको
कोको भाव बरं चल
कोको बाय
बाईक घेऊन जाऊ, चल या बाईकवर जाऊ.
बाईकवर Two days ride.
हो ठीक आहे चलो.
तर काय यो आमचा एस टी स्टँड आहे गणपतीपुळ्याचा.
आता नवीन आणि आम्ही चाललोय बाईक राईड मस्त पैकी. आणि ही आमची खाडी आहे. आता इकडे मस्त पूल आहे. आधी रस्ता तिथेच होता, पण आता तो बंद केला. हा ब्रिज उघडलाय. तर आम्ही चाललोय.
तर गाईज, आम्ही चिकन घेऊन आलो. बाईकवर चाललोय. मस्तपैकी राईड झाली. तर जेवतो थोडासा.
तर गाईज, आम्ही चाललोय फिरायला. आम्ही चाललोय मस्त बीच वर. आज तुम्हाला बीच दाखवते. हाय बिशी.
आम्ही तर धुले. वा वा वा.
नो. गाईज, आमची गँग निघाली आहे. हा माझा जिजू आहे. ही माझी फेमस माहिती अंकिता दीदी आहे. हाय इरा, कुठे चाललीस? अशी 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 हो, अशी हो, अशी हो. मी बीचवर चालली. ओके. ए, तुझ्या गोवान भाषेत बोल ना काहीतरी. इकडे. मी बीचवर चालली काय बोलतील रे ते?
हिरा विचार वैता कोंकणीमध्ये उले.
इकडे इकडे इकडे.
कोंकणी कोंकणी मध्ये बोले.
विचार होता.
बीचावर येतं ते कोंकणी लोक आहेत.
बोल बोल.
बोल. Vlog vlog vlog.
अरे ब्लॉग, दिव्याज ब्लॉग. आ बीचावर व्हायचा बोल.
ठीक आहे गाईज, आम्ही लाजतोय, आम्ही थोड्या वेळाने बोलतो.
लाजते लाजते.
ठीक आहे दादा, ह्याला घेतलाय आम्ही सकाळी पण, काल पण घेतलाय, फुल घेतलाय है ना अगस्त्य? आमचा जुना पंटर आहे आमचा.
अरे पडेल ते असं नको, हात धरून चाला दोघं.
तर गाईज हे माझे दादा वहिनी आहेत, मॅचिंग मॅचिंग. दादाने मस्त टॅटू काढले आहेत सगळीकडे. दादा वहिनीचं नाही नाव काढलास पण.
ते हृदयात आहे. मी काढतो ना, मी काढतो.
आमच्या बरोबर याचे मित्र पण चाललेत. हे तुझे मित्र आहेत ना रे? ह्याचं काय नाव आहे? ह्याचं नाव काय आहे?
अरे हात फिरव, हात फिरव.
ह्याचं काय नाव आहे? ह्याचं नाव काय आहे?
अरे हात फिरव, हात फिरव.
ह्याचं काय नाव आहे? टायगर. हा टायगर आहे. इथे टायगर आहे. हे असणार आहे का? चल आमचं टायगर.
चल तो येईल हात चालत चालत.
चल. हे चला.
बीचावर जाऊ. तुझ्या कोकणी भाषेत बोल तुमच्या.
तर गाईजांनो आम्ही आले आहो बीचवर.
हा अरे यार आल्यावर तर आमचा भाषा आहे. ए सगळी भाषा मिक्स कर.
आम्ही आलाव हाय बीचवर.
अरे हे पण तर आपलाच आहे,
आलाव हाय.
आम्ही पण आल्यावरच बोलतो.
तूच तूच काय समजत नाही,
हा अच्छा तूच
माका शिकवू नकोस.
ओके. संध्याकाळचे साडेपाच झालेत तरी पण ऊन काय ऐकत नाही भाई. सूर्याभाई लय तापले. आपला काय बाबा.
तर गाईजांनो
तर काय जाणू
आम्ही चाललो बीचवर.
बीचवर आल्यावर चालत चालत चाललोय. दोन पाच ते दहा सेकंदात तुम्हाला मस्तपैकी व्ह्यू दाखवतो,
इथे पहिले स्मशानभूमी आहे. पाच ते दहा काय थोडी सूर्य डुबायला वेळ लागेल.
तुम्हाला लय मजा येईल. अरे तो काय मी सनसेट थोडी दाखवतोय, मी तर समुद्र दाखवतोय.
मग इथे स्मशान आहे.
तर येऊन पोहोचलोय थेट बीचवर आणि हा असा आहे बीच. तर यासाठीच खास यासाठीच कोकणात येतो मी, कारण की हे असं असं बीच आणि हे असं सनसेट, वाव, जस्ट वाव.
ए वरती बघ किती मस्त आहे. पण आम्ही थोडंसं मागे पडलो, आम्ही थोडं मागे पडलो. तिकडे पण मस्त आहे.
सांग काय सांगू इच्छितेस?
नाही नाही
नाही. आम्ही थोडी बीचची मजा घेतो.
तर गाईज आमची पब्लिक पवायला गेली.
जिजू पण तिकडे गेलाय.
नादच रे.
तुला पोहायचंय? तू पोहणार आहेस?
नाही रे बाबा, नको, मूड नाही आहे.
मी नाही पोहणार.
ठीक आहे. Wow, it's wow.
हे उकडायचं असतं आणि खायचं.
हा मजा आले आले. जादू जादू जादू. तर गाईज <clears throat> फिरून झाला, आता घरी चाललो. ओके.
आईज आम्हाला फिरून फिरून रात्री झालंय आणि आम्ही ह्या त्या बोटी बघताव.
तर गाईज अचानक प्लॅन झालाय बार्बेक्यू चिकनचा तिच्या दादाच्या घरी. थोडासा प्लॅन आहे. दिव्या तू करतेस बार्बेक्यू?
म्हणजे रेसिपी बाय जिजू आहे, पण तो पळालाय.
हा बस ना,
तर गाईज आमचं बार्बेक्यू वगैरे झालेलं आहे आणि आम्ही आता परत घरी चाललोय. आणि आजचं आमचं लास्टची नाईट आहे, है ना विशी?
चालेल, उद्या निघायचं आहे.
आणि उद्या आम्ही निघणार आहे. सो उद्या फक्त बाय बाय व्हिडिओ येईल. आणि आमचा एक्सप्लोर तिथे संपलेला आहे. तसं एक्सप्लोअर करण्यासारखं काय आहे नाही, माझंच गाव आहे, मी दहा वेळा गेली, मजा तर येत नाही, पण ठीक आहे. So bye, good night, good night.
Bye bye, good night.
काय
गाईज, हे दूध पिताय.
म्हणजे आठ वाजता म्हणजे कसं आवरून तर लगेच निघू, लवकर उठलं तर लवकर. आता काय तुमची मम्मी तर उतरत मला वाटतं लवकर, मग सहा साडेसहालाच.
तर उद्या निघायचं आपल्याला.
हो.
आज लास्ट डे.
येस.
आमच्या गप्पा चालल्यात. एक वाजलाय आणि याला भूक लागली आहे. हे हळू पी.
भूक बघितली लागली. काय रे, क्या चालू आहे? बाबा बाबा, यात येताना पण एवढी नव्हती जेवढी आज जाताना बरं.
सामान लगाना चालू आहे. अजून भरेल तरी थांब, अजून फणस घ्यायचा इथे काय आहे पण.
ओके
बाय. हा, तर बाय मानस, बाय विद्या, बाय.
चला
हा, तर तू भाऊ येते. हा, लवकर उठा मग आठ वाजेपर्यंत.
तर गाईज, हे आमच्या इथून चे दुकान आहेत मस्त.
दिव्या.
इथून आतमध्ये गणपतीपुळे. पहिले असलं काहीच नव्हतं, पण आता खूप गर्दी होते. तर गाईज, बारीक बारीक पाऊस आलाय आणि आम्ही आज घरी जातो मस्तपैकी सकाळ सकाळीच. तर गाईज, आम्ही इथे फणस घेतलेत. आमच्या झाडाच्या तयार नव्हते. आणि ते बघा तिकडे माकड आहेत. कुठे गेले रे?
इकडून आहे, इकडून आहे.
ते बघा असे बसले. ए तुझे पूर्वज आहेत ना ते?
अगे बा, माहिती आहे. होय होय, समजतं ना, माहिती आहे.
चाललास?
चला निघा, संगमेश्वरला पोहोचलो बाबा.
कुठे आलो आपण? तर गाईज, आम्ही थांबलो गाडीला रेस द्यायला आणि ह्याचा बघा काय चाललंय. असं कोण खात यार?
अजून दे.
हे किती खाते?
ऐकत नाही बाबा. तर गाईज, आम्ही घरी पोचलेलो आहे आणि अशा प्रकारे व्लॉग चा एंड आला. Back to home.